आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. चुहा गँगचा तडीपार अरोपी दरोड्याच्या तयारीत असताना केले जेरबंद. पिस्टल, काडतूस, मॅफेड्रॉन, रोकड असा माल हस्तगत. मोक्का प्रकरणात न्यायालयानं दोन वर्ष तडीपार केले असतानाही चुहा यानं शहरात येऊन आपल्या टोळीला घेऊन दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चुहा गँगच्या चौघांना भारती विद्यापीठ पोलिसांनी पकडले. तौसिफ जमीर सय्यद उर्फ चुहा, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार संतोषनगर, कात्रज. सूरज राजेंद्र जाधव, वयवर्ष पस्तीस, राहणार रूपचंद तालीमसमोर, मंगळवार पेठ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मार्क्स डेव्हिड इसार, वयवर्ष एकोणतीस, राहणार रघुनंदन अपार्टमेंट, धानोरी. कुणाल कमलेश जाधव, वयवर्ष पंचवीस, राहणार प्रसाद रेसिडेन्सी, सोमनाथ नगर, बडगाव शेरी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. जनाब राहणार कॅम्प हा पळून गेलेला आहे. याबाबत पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार कात्रजमधील संतोषनगर येथील डिलाईट बेकरीसमोर रविवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास घडला. तोसीफ उर्फ चहा याच्या विरुद्ध दंगली, दरोडा, जबरी चोरीसारखे गुन्हे दाखल आहेत. त्याला दोन हजार वीसमध्ये एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले होते. तिथून सुटून आल्यानंतरही त्याची गुन्हेगारी सुरूच राहिल्यानं तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी त्याच्या विरोधात मोक्का कारवाई केली होती. या गुन्ह्यात विशेष न्यायाधीश व्ही आर कचरे यांनी सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून दोन वर्षाकरता तडीपार केले होते. असे असतानाही या तडीपारीचा भंग करून शहरात आला होता. कात्रज इथं दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना आपल्या साथीदारासह तो लपून बसला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी त्यांना घेरून चौघांना पकडले. त्यांच्या ताब्यातून एक देशी बनावटीचा पिस्टल, एक जिवंत काडतुसा, एक मॅफेड्रॉन कोयता, डिजिटल वजन काटा, सुतळी, स्क्रूड्रायव्हर असं साहित्य मिळून आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, पोलीस उपनिरीक्षक सुरेश शिंदे, मोहन कळमकर व त्यांच्या सहकार्यानं ही कामगिरी केली आहे. पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर अधिक तपास करत आहेत.